यानंतर एक बातमी बॅनर संदर्भातली. मनसेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या घराच्या हाकेच्या अंतरावर नितीन कंपनी चौकात लावण्यात आलेला एक बॅनर सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. या बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांना एकत्र आणत महाराष्ट्राचं स्वप्न साकार झाल्याचं भाकीत केलंय. विशेष म्हणजे या बॅनरवर तिघांच्या फोटो मागे महाराष्ट्राचा नकाशा काढत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जल्लोष करताना दाखवण्यात आलेत. एक तारखेला मनसेचा मोर्चा आधी मनसेकडून लावलेल्या या बॅनरची आता मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांची काय भावना आहे हे जाणून घेण्यासाठी या बॅनरचा आढावा घेत या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
गेल्या अनेक दिवसापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेटीगाठी जी आहे ती वाढलेली आहे आणि कुठेतरी दोघंही बंधू हे एकत्र आल्याचं चित्र आहे जे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. सध्या मी ठाण्यातील नितीन सिग्नल या ठिकाणी उभे आपण जर पाहिलं तर मनसेच्या वतीने जे आहे ते बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाच्या हाकेच्या अंतरावरती जे आहे ते या बॅनर जो आहे तो नितीन सिग्नल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या बॅनरवरती आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालेलं आहे. बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर खालच्या बाजूला आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांना जो आहे ते भेटीगाठी घेताना आपल्याला दिसणार. तर मागच्या साईडला आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचा नकाशा जो आहे तो यावरती बनवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण जे बॅनर लावलेला आहे तो बॅनर स्वप्नील मनसेचे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे. त्यांचे आहोत. दादा, तुम्ही बॅनर जो आहे तो थेट एकनाथ शिंदे यांच्या घराच्या बाहेर आणि हाकेच्या अंतरावरती देखील लावलेला आहे तुम्ही.
नाही, आपण बघत असाल तर वीस वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन हललेली आहे. आणि आज आपण बघत असाल की मराठी माणसामध्ये एक नवचैतन्य आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक नवचैतन्य आहे, कारण ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे कुठे ना कुठे एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे, हे सगळीकडे तुम्हाला दिसत असेल. आज कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे आणि महाराष्ट्राच्या नागरिकांमध्ये जल्लोष आहे आणि येत्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की जेव्हा दोन बंधू एकत्र येतात तेव्हा एक आणि एक दोन नाही तर एक आणि एक अकरा होतात आणि येत्या निवडणुकीमध्ये त्याचं चित्र तुम्हाला स्पष्ट कळेल की दोघं एकत्र आल्यामुळे जे परिणाम येतील त्याच्यामध्ये कुठे ना कुठे विजय पताका ते खेचून आणतील आणि या एकीचं फळ हे येत्या निवडणुकीत तुम्हाला दिसून येईल.
आपण तर पाहिलं तर की आणि काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोघंही पक्षांनी एकत्र लढावा.
नाही, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पण ह्याचा जो अंतिम निर्णय तो राजसाहेब घेतील आणि त्या संदर्भात तो जो निर्णय घेतील तोच निर्णय आमच्यासाठी अंतिम आहे. पण आज जे महाराष्ट्रामध्ये चित्र आहे आणि आज जे बाळासाहेबांची इच्छा होती का दोन्ही बंधू एकत्र वा-, यावे, तर ते आलेले आहेत एकत्र आणि आपण दिसत असाल की या फलकावर पण बाळासाहेब त्यांना आशीर्वाद देत आहेत आणि येत्या काळात विजय पताका ते खेचून आणतील या काडी मात्र शंका नाही.
आपण पाहतो अशा पद्धतीने जे आहे ते मनसेच्या माध्यमातून जे आहे ते ठाण्यातील नितीन सिग्नल या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या घराच्या हाकेच्या अंतर्गत तो बॅनर लावणं, त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांना डिवचण्याचं काम जो आहे तो पुन्हा एकदा दोघंही ठाकरे बंधू यांचा बॅनर लावण्यासाठी चर्चेला देखील उदाहरण येताना आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिक शेख सोबत Rizwan Shaikh, N D T V Marathi, Thane.